आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोणवाडी परिसरात एका रामाचे पिंपळस येथील मोटरसायकल चालकाला अडवून त्याला गंभीर स्वरूपाची मारहाण करत त्याच्याकडून जवळपास 3.5 लाखाची लूट करत जबरी चोरी केली. यात फिर्यादी आशुतोष वाघ यांच्या फिर्यादीवरून पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी सुरू केला आणि 5 तासाच्या आत चारही आरोपींच्या मुसक्या आवळल्या. त्यात तर आरोपीकडून मोटरसायकलसह ताब्यात घेत एक मोटरसायकलसह 4,11,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला असून यात संशयित आरोपी शुभम भराडे व यश गांगुर्डे, लखन पवार व तुषार आंबेकर यांचा समावेश आहे. या घटनेचे अधिक तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.